उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय. नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्रीच्या चार प्रमुख अंग आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी येतं ती घटस्थापना. घटस्थापनेनंतर येतं अखंड दिवा, नंतर मालाबंधन म्हणजेच देवीला आपण ज्या काही माळा अर्पण करतो ते, आणि चौथा आणि सगळ्यात महत्वाचा जो घटस्थापनेचा प्राण मानला जातो ते म्हणजे कन्यापूजन. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कन्यापूजन कसं करावं या संदर्भातली माहिती आपण बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी कन्यापूजन, तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, तुम्ही कुठलीही सेवा करणार असाल किंवा नसाल तरीही तुम्ही कन्यापूजन करू शकता. दुसरं, तुम्ही भाड्याच्या घरात असाल, तुम्ही स्वतःच्या घरात असाल तरीही तुम्ही बिनधास्त कन्यापूजन केलं केलं तरी चालतं. बघा, नवरात्रीचा प्राण मानला जातो कन्यापूजन. ह्या दिवशी आपल्याला कन्याचे पूजन करायचं असतं. आता कन्यापूजन का करावं बघा, आणि कन्यांचं पूजन का करावं? जे स्त्रियांमध्ये देवी तत्व आहे त्याच्यापेक्षाही शंभर पट जास्त देवी तत्व हे कन्यांमध्ये असतं. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही सवाष्णी भोजन करू शकतो का, किंवा कन्यांच्या ऐवजी आपण सवाष्णींना जेव घालू शकतो का? बघा, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अर्थात एक सवाष्णी तुम्ही नक्कीच जेव घालू शकता, पण त्याच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला कन्यापूजन करणं महत्वाचं आहे. आता एक कन्या घातली तरी चालते, एक घाला, पाच घाला, तीन घाला, सात घाला, नऊ घाला. काय असतं ना, एक तर कन्यापूजन हे आपल्याला अष्टमीला करायचं असतं, जे यंदा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आलेलं आहे. बघा, कन्यापूजन हे अष्टमीलाच करायचं असतं. अष्टमी हा इतका मोठा दिवस आहे, म्हणजे ह्या नवरात्रीचा सगळ्यात मोठा दिवस कुठला असेल तर तो अष्टमीचा असतो. पण काय होतं ना, काही कारणांमुळे ताई आम्ही पंचमीला करू शकतो का, आम्ही सप्तमीला करू शकतो का, आम्ही अष्टमीला करू शकतो का? बिनधास्त तुम्ही करू शकता. तुम्ही नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता, पण त्यातल्या त्यात अष्टमीला केलं तर खूप चांगलं. बऱ्याच ठिकाणी असं असतं ना की प्रत्येक दिवशी एक एक कन्याला बोलवता आणि नऊ दिवस रोज एक कन्या या याप्रमाणे नऊ दिवस नऊ कन्यांचं पूजन केलं जातं.
तुमच्याकडे असं असेल तर करू शकता. याच्या आधी सुद्धा तुमचं कन्यापूजन करून झालं असेल तरी काही अडचण नाही, पण जर बाकी असेल तर नक्कीच तुम्ही अष्टमीला किंवा नसेल शक्य तर तुम्ही सप्तमीला, षष्टीला केलं तरी हरकत नाही. बघा, कन्यापूजनाला सुरुवात आपल्या घरातल्या कन्येकडनं करायची. माझ्या घरात ज्या काही पाच, सात, नऊ कन्या येणार आहे तर त्याच्यात माझी सगळी कुळदेवी असणार आहे. बघा, जेव्हा आपण कन्यापूजन करत असतो ना, कुठल्या ना कुठल्या रूपात लहान मुलींच्या स्वरूपात कुळदेवी येऊन आपल्या घरातलं अन्न ग्रहण करत असते. म्हणून बऱ्याच ठिकाणी असं बघितलं जातं की जे कोणी आता एखादी गरीब बिचारी मुलगी आली तर मग तिला मानपान वेगळा दिला जातो आणि बाकीच्यांना एकदम कोणीतरी मोठे असेल तर त्यांना वेगळा दिला जातो. लक्षात घ्या, इथे छोटं मोठं काही नाहीये. जी कुमारिका आली ती तुमची कुळदेवी आलेली आहे आणि माझ्या घरात माझी आई आलेली आहे, माझी कुळदेवी आले आलेली आहे. याच प्रमाणे आपल्याला देवीचा सत्कार करायचा आहे, मानपान करायचा आहे आणि तिची सेवा करायची आहे. आता सेवा करायची म्हणजे नेमकी काय करायचं? अर्थात कन्यांचं पाद्यपूजन करायचं असतं, म्हणजेच काय, मुलींचे पाय धुवून त्यांची पूजा करायची असते. तुम्ही त्यांना काही पण देऊ देऊ शकता. मग तुम्ही दूध द्या. बऱ्याच ठिकाणी वरण भात खिरीचा मुलींना जेवण दिलं जा जातं, तर काही ठिकाणी असं असतं की फक्त चण्याची भाजी, चण्या चण्याची भाजी असते, पुरी असते, वरण भात असतो. काही ठिकाणी ना चण्याची भाजी आणि पुरी याला खूप मान आहे. आता तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर फक्त दूध, आणि खरं तर दूध किंवा खीर दिली तर अतिउत्तम, कारण ते आई भगवतीला प्रिय आहे. आणि ज्यांना खीर करणं शक्य नाही होत तर मग त्यांनी छानपैकी दूध बनवावं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे टाकावे, कारण ते सुद्धा आई भगवतीला प्रिय आहे. आणि तुम्हाला थोडंसं जर केशर असेल घरात तर ते टाकायचं, छानपैकी दूध बनवायचं आणि मुलींना ते द्यायचं. आता ताई आम्हाला मुली मिळत नाही, काय होतं ना, बऱ्याच वेळा ना बायका काय करतात, एखादीच्या घरात जर कन्यापूजनाचा कार्यक्रम असला आणि इतक्या शॉर्टकट मारताना मी बऱ्याच वेळा पाहिलेले आहे अगदी जवळच्या बायकांचा, की आता मैत्रिणीच्या घरी कन्या पूजन आहे तर मग तिकडेच जाऊन कन्यांचा मानपान करायचा. तुमच्या वास्तूमध्ये तुमच्या घरात कन्या आली पाहिजे, तिची पूजा करणं हे तुमचं काम आहे. इतकं पण शॉर्टकट करणं चुकीचं आहे. मग असं असेल तर करूच नका. दुसरं एक ते, ताई आम्हाला ना कन्याच मिळत नाही, मग काय होतं ना, एखाद्या मंदिरात कन्यांचं म्हणजे कन्यापूजनाचा कार्यक्रम केला जातो, मग तिकडे जाऊन बायका कन्यापूजन करतात, हरकत नाही, कारण आपल्याकडे जर कन्याच मिळत नाही आहे मग मंदिरात जाऊन करणं त्याचं पावित्र्य वेगळं आहे. पण दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपली कन्या जेवू घालणं किंवा तिचा मानपान करणं तर हे चुकीचं आहे. तुमच्याकडे जर एक जरी कन्या आली, आणि खरं सांगू का, तुमच्या वास्तूमध्ये एक तरी कन्या आली पाहिजे, भले उर्वरित आठ नऊ सात काय असतील, तुम्ही त्या मंदिरात जाऊन त्या कन्यांची पूजा केली तरी चालेल, पण तुमच्या वास्तूमध्ये, कारण तुमच्या घरात घटस्थापना आहे, तुम्ही एवढी जीव तोडून आपण सेवा करत असतो, तर आपल्याकडे पण कन्या येणं आणि त्यांची पूजा करणं हे महत्वाचं आहे. म्हणून मग यथाशक्ती आपल्याला कन्यांना भोजन द्यायचं असतं आणि यथाशक्ती दान करायचं असतं. बघा आता कन्या पूजनाला तुम्हाला काय आवडतं हे महत्वाचं नाही, मुलींना काय आवडतं. आता मुली म्हटल्या तर मग थोडासा नट्टापट्टा येतो, मेकअप येतो, ह्या गोष्टी तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा त्यांच्या उपयोगी पडणारी वस्तू तुम्ही त्यांना देऊ शकता. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी तर चुंदरी, याचा मान आहे बघा. कन्या पूजनाला ना अशा छोट्या छोट्या ओढण्या मिळतात लाल कलरच्या, तर याचा मान आहे. नक्कीच प्रत्येकीला एक एक ओढणी तुम्हाला आणायची आहे. गजरा, गजरा खूप महत्वाचा आहे, तर गजरा सुद्धा आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यामध्ये मेहंदीचा कोण, आता मेहंदीचा कोण शृंगार आहे, तुमची इच्छा असेल तर आवर्जून मेहंदीचा कोण द्या. आणि वस्त्र, वस्त्र काहीतरी द्यायचं असतं म्हणून रुमाल, म्हणजे अगदी ह्या वस्तू जरी तुम्ही दिल्या किंवा तुम्ही गजरा दिला किंवा गुलाबाचं फुल दिलं, गजरा दिला, त्याच्याबरोबर जे काही तुम्हाला मी ओढणी सांग सांगितलं आहे ती दिली आणि एखादा रुमाल ते दिलं. बरेच काय आता चाप असता, बेल्ट असता, मुलींना जे आवडतं ते तुम्ही देऊ शकता. तुम्हाला काय आवडतं ते महत्वाचं नाहीये, मुलींसाठी काय महत्वाचं आहे ते बघ आपल्याला द्यायचं आहे. बघा स्कंद पुराणामध्ये ना असं सांगितलं आहे की आपण जेव्हा एक ते दहा वर्षाच्या मुलींनाच बोलवायचं असतं, कारण तुम्हाला माहिती आहे की आजकाल मासिक धर्म पण खूप लवकर येतो ना मुलींना, म्हणून एक ते दहा वर्षाच्या आतल्याच मुलींना बोलवायचं असतं. आता तुम्हाला सांगते स्कंद पुराणानुसार की कुठल्या वर्षाच्या मुलीला जर तुम्ही जेव घातलं तर तुम्हाला त्या त्याचं काय कर्मफळ मिळतं. बघा एक वर्षाची कुमारिका जर तुम्ही जेव घातली किंवा जर एक वर्षाच्या कुमारिकाची जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला मोक्ष व भोगप्राप्ती होते. दोन वर्षाची कुमारी ही तुम्हाला ऐश्वर प्रदान करते. तीन वर्षाची कुमारी ही ही त्रिमूर्ती असते आणि हिची पूजा केल्याने धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त होतं. चार वर्षाची ही कल्याणी असते जिच्यामुळे राज्य प्राप्ती होते. पाच वर्षाची रोहिणी असते जिच्यामुळे विद्या प्राप्ती होते. सहा वर्षाची ही षटकर्म सिद्धी देणारी असते. सात वर्षाची ही चंडिका असते जिच्यामुळे तुम्हाला राज्यप्राप्ती होते. आठ वर्षाची ही शांभवी असते जिच्यामुळे तुम्हाला संपत्ती प्राप्त होते. नऊ वर्षाची ही पृथ्वीवरील राज्य करणारी असते, म्हणजे जर तुम्ही नऊ वर्षाच्या मुलीला जर जेव घातलं तर आपल्याला पण ते सुख उपभोगायला मिळतं असं म्हणतात. दहा वर्षाच्या मुलीला जर ही दहा वर्षाची मुलगी ही सु ही सुभद्र असते आणि जर तुम्ही त्याची त्या मुलीची जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला सर्व सुख प्राप्त होतं. बघा आता ह्या क्रमशः इतक्या वर्षाच्या मुली भेटतील असं नाही आहे, काही काही अगदी पाच पाच किंवा सात सात चालेल, पण तुम्ही त्या सगळ्या माझ्या कुळदेवी स्वरूप आलेल्या आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. आता माझी सुद्धा कन्या तयार होऊन बसलेली आहे, मी तुम्हाला सांगते की कन्यापूजन नेमकी कसं करायचं. तुमच्याकडे जेवढ्या कन्या आहे त्या कन्या कन्यांची तुम्ही या पद्धतीनेच पूजा करायची आहे. आता आमच्याकडे एक एकच कन्या आहे, तुम्हाला मी तिची आधी पूजा करून दाखवते. सर्वप्रथम आपल्या ज्या कन्या येणार आहेत त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कन्यांचे पाय धुवायचे आहे.
तर तुमच्याकडे जेवढ्या कन्या येणार आहे प्रत्येक कन्येचे तुम्हाला ह्या पद्धतीने पाय धुवायचे आहे. कन्येचे पाय धुतल्यावर त्यांचे पाय आपल्याच पदराने कोरडे करून घ्या किंवा एखादं स्वच्छ वस्त्र असेल तर त्यांनी कोरडे करून घेतले तरी चालेल. नंतर त्यांच्या पायावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बरेच लोक असे करतात की फक्त एक टिंब म्हणजे हळदी कुंकवाचा आपल्याला फक्त असं एक एक डॉट लावता, पण तुम्ही स्वस्तिकच काढा. तर आपण इथे आता कन्यांच्या पायांवर स्वस्तिक काढून घेत आहोत. तर बघा इथे मी दोन्ही पायांवर स्वस्तिक काढून घेतलं आहे. आता आपल्याला गजरा कन्येला द्यावा, मग त्यांनी त्यांच्या डोक्याला लावला तरी चालेल किंवा असा ठेवला तरी चालेल, हलू नको चालेल, किंवा दुसरी एखादी कन्या असेल तिला दिली तरी चालेल. तर एक नारळ आपल्याला कन्येला द्यायचा आहे. तर हे नारळ ज्याचा शेंडा देवीकडे आला पाहिजे, म्हणजे आपली जी कुमारिका आहे तिच्याकडे आला पाहिजे. पकडायचं आणि फुल या पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. त्या नारळाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आणि तिचं दर्शन वगैरे घ्या, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.